ना का भाऊ शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मुखपत्र आहे सामना याच्यामध्ये मुंडे साहेबांवरती आरोप केलेले आहेत की मुंडे साहेबांनी शिवसेना आणि आमदार फोडले असा आरोप केलेला खरंच मला बोलायला अतिशय दुर्दैवान खर जर आज स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर संपादीय संपादकीय लेख ज्यांनी लिहिलं आहे आणि ज्यांनी संपादकीय लिहिण्यासाठी परवानगी दिली छापलं त्यांना त्यांच्या भाषेतून सांगितलं असतं की स्वर्गीय मुंडेसाहेबांचं योगदान शिवसेनेला एक आकड्यातून दोन आकड्यापर्यंत पोहोचवण्यात किती मोठं आहे आणि सगळ्यात वाईट माझ्यासारख्याला काय वाटलं तर स्वर्गीय मुंडेसाहेब नसताना तुम्ही मुंडे साहेबांना ज्या पद्धतीनं सामना बदनाम करताय ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे खरं तर युतीचे शिल्पकार म्हणून ज्या तीन लोकांचं नाव घेतलं जायचं त्यात जा पहिलं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दुसरं नाव प्रमोदजी महाजन आणि तिसरं नाव स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं घेतलं जायचं आणि आज त्या ठिकाणी सामनाच्या संपादकीय उद्धव ठाकरेंच्या मुखातून आज स्वर्गीय मुंडे साहेबांची अशा पद्धतीने बदनामी ते नसताना करणं हे उद्धव ठाकरेंना शोभत नाही कमीत कमी उद्धव ठाकरेनी आता संजय राऊतांचा सहवास कमी करावा सकाळी नऊ वाजल्यापासून जे भोंगा आणि रात्री लिकाण जे चाललंय ज्याच्यामुळं शिवसेना जी संपती आहे स्वर्गीय मुंडे साहेबांनी शिवसेना एक नंबरून दोन नंबरला आणली एका आकड्यातून दोन आकड्यात आणली पण आता संजय राऊत मात्र ही शिवसेना पूर्णपणानं मातीत घातल्याशिवाय राहणार नाहीत ना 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 आणि तेही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय मुंडे साहेब नसताना अशा पद्धतीने बोलणं असताना तुम्ही एक एक तुम्ही एकदा एकदा तरी तरी असं बोललात मुंडे साहेबांवर अशा आरोप केलात वाटली पाहिजे आज स्वर्गीय मुंडे साहेब नसताना अशा पद्धतीचं ला। पद्धती वक्तव्य करणं हे अतिशय आम्हाच्या सारख्याला तर वेदना देणार आहे राज्यात मराठवाड्यात अतिवृष्टी आहे असं आणि जे कृषी मंत्री आहेत ते सांस्कृतिक कार्यक्रमात बोलत आहेत